नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. संपूर्ण राज्यभरात आणि देशभरात आज खग्रास चंद्रग्रहण पाहायला मिळत असून चंद्रग्रहणाचे दुपारपासून वेध लागल्यानंतर धार्मिक स्थळांवरील दर्शन व्यवस्था बंद करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवीचे मंदिरातील देखील दर्शन व्यवस्था मंदिराच्या वतीने चंद्रग्रहणाचे वेध लागल्यानंतर बंद करण्यात आली आहे. आज संपूर्ण दिवसभरात मंदिराची दर्शन व्यवस्था बंद करण्यात आली असून उद्या पहाटे पाच वाजता श्री एकविरा देवीची मंगल स्नान झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
हे मनोहर त्र्यंबक गुरव, एकविरादेवी मंदिर ट्रस्ट. आज सर्व भाविकांना कळवण्यात येते की आज चंद्रग्रहण असल्याकारणाने आज मंदिर हे ग्रहण असल्याकारणाने बंद राहणार असून बारा साडेबारा वाजेपासून तर पहाटे पाच वाजेपर्यंत तरी भाविकांनी याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
पहाटे पाच वाजले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.